हर्षल भाऊला आज राजपालमधून एक जबरदस्त असं आकर्षक बक्षीस भेटलं. तुम्ही बघत राहा पूर्ण व्हिडिओ, तुम्हाला आज चांगलं काही बघायला भेटणार आहे. सध्याला श्रीरामपूर ट्रेंडिंगमध्ये होतं, म्हणलं काय प्रकारे जाऊन पाहा. सेल लागला होता 999 रुपयाला आहे ना 1 किलो कपडे. यार बापरे, 11 तारखेपासून 17 तारखेपर्यंत. नंतर आपल्या मध्ये गेल्यावर ना आपल्याला भेटले होते अभय भाऊ पवार. श्रीरामपूर तालुक्यातील टॉपचा ब्लॉगर कोणी असेल तर अभय भाऊ पवार. यांना भेटून आपल्याला एक जबरदस्त आनंद झाला होता बरं का. मॉलमध्ये फिरत असताना वाकडी गावचे आमचे मित्र आहे ना आम्हाला भेटले. ते म्हणे, "यार काय चालू आहे?" म्हणतो. अरे म्हणलं काय छाया छायाचे कपडे लावले काय माहिती सेलमध्ये. अशाच प्रकारे आपल्याला भरपूर मित्र भेटले कॉलेजचे पण. पण तुम्हाला एक खरी गंमत सांगतो या सेलची काय काय नाही, तुम्ही पूर्ण व्हिडिओ इथं ना सविस्तर बघत राहा. या सेलमध्ये गर्दी मोकार, पण कपडेच कोणी घ्यायना. म्हणलं काय झालं, आपण मध्ये गेल्यावर पाहू. पण तुम्हाला सांगतो इथं मी ना कपडे पाहत होतो. एक जण म्हणतो काय रे काय पाहू राहिलं? म्हणलं मला लग्न झालं नाही पण बायकोला कपडे पाहू राहिलो. <laughs> हो हो. लोक गोव्याला जसे कपडे घालून जातात तसेच कपडे इथं सेलमध्ये भेटत होते. यार म्हणलं काय येडबीड लागलं काय, आपल्या गोव्याला थोडी फिरायला जायचं म्हणलं. हा आपल्याला नाही घ्यायचे वय कपडे, हा दे टाकून म्हणलं इथंच. नंतर पाहतो तर काय मला एक जीन्स पॅन्ट दिसली. जीन्स पॅन्ट उचलून पाहतो तर काय अमेरिकेच्या लोकांनी वापरलेली धुवून बिवून इस्त्री करून इथं सेलला लावलेली पॅन्ट. अरे बापरे, हा काय प्रकार आहे म्हणलं. अरे बाबू यूज कपडे आहे भाऊ इथं सगळे. नंतर हर्षल भाऊ वैतागला आणि गेला राजपालमध्ये. राजपालमध्ये एकदम जबरदस्त असे आकर्षक कपडे पाहायला भेटत होते. तुम्हाला सांगतो मला टी शर्ट घ्यायचा होता. म्हणलं आता त्या मॉलमध्ये नाही पण इथं भेटणार आपल्याला 100%. मी आणि प्रमोद रावनी एकदम जबरदस्त अशी टी शर्ट घेतली आणि एकदम स्वस्तात 250-300 रुपयाला टी शर्ट भेटत राव. म्हणलं काय त्या सेलमध्ये झक मारायला गेलो होतो काय माहिती, वैतागच झाला. नंतर मी एक जीन्स पॅन्ट घालून पाहिली पण तिला फिट यायला लागली. एक जण म्हणतो खाली बसून पहा म्हणजे एकदम स्ट्रेचेबल पॅन्ट. अरे स्ट्रेचेबल मोर दे मोकर फिट झाली म्हणलं. नंतर दुसरी पॅन्ट ट्राय केली, ती येणार नको नको मला दुसरी दाखव म्हणलं. काउंटरवर बिल करायला गेलो, ते दादा म्हणे तुम्ही व्हिडिओ बनवता म्हणे युट्यूबला इंस्टाला फेसबुकला सगळीकडे व्हिडिओ टाकते, मी पाहतो बरं का, लाईक करतो. त्यांनी एक मला महत्वाची गोष्ट सांगितली म्हणजे दरवेळेस तुम्ही एकाच मोबाईल नंबरवर बिल मारता त्याच्यामुळे तुम्हाला आहे ना इथं पॉईंट झाले म्हणजे जास्त, तुम्हाला 75 पॉईंटमुळे तुम्हाला एक जबरदस्त आकर्षक बक्षीस भेटणार आहे. न्यायचं का म्हणे तुम्हाला का जास्त पॉईंट उस्तर थांबायचं? म्हणलं नाही नाही, मला लगेच माझे गिफ्ट आहे ते देऊन टाका. मग दादांनी 75 पॉईंटला माझं जे गिफ्ट आहे ते गिफ्ट मला देऊन टाकलं आणि मालकांच्या हस्ते मला ते गिफ्ट भेटणार होतं. मालकांनी मला त्यांच्याजवळ बोलून आहे ना गिफ्ट त्यांच्या हाताने दिलं. म्हणे दादा असंच येत राहा म्हणे, आकर्षक गिफ्ट वगैरे आणि स्वस्त कपडे इथं भेटतील म्हणे तुम्हाला. नंतर बाहेर गेलो एवढा आनंद झाला म्हणलं घरचे लय खुश होती. रामपूर बेलापूर रोडला राजपाल टेक्स्टाईल एकदम जबरदस्त, मला तर लय आनंद झाला भाऊ. तुम्ही पण या बरं का.